आज आहे नवीन फड. नवीन फडामध्ये आम्हाला माहित बी नाही कुठं आहे आणि कुठं नाही ती नवीन फड. जुना संपला फड कॉप्या पसला, आता नवीन फडामध्ये चाललात आम्ही. माहितीच नाही कुठं आहे फड ती. चालला तर वाट ना हायवे न कितीक लांब आहे आणि कितीक लांब नाही. चालायल्यात बाया पुढं काय आहे ता माग. आपल्या इकडल्या वेगळा हिटा असतात, इकडल्या बघा कसल्या आहेत हिटा. दहा वाजले आज आम्हाला. नवीन फड आहे, काय करावा. आहा कसं बघते बघा बाळ. अग त्यांनी तोडलंय भरवलंय. गाडी गाडी खेळलाय काय ब्रुम ब्रुम करून. ह्या चिकनच्या दुकानापासूनच म्हणलेत ना कच्च्या रस्त्याने या म्हणले तर. आता इकडल्या रस्त्याने जायचं का इकडल्या रस्त्याने जायचंय?
चल थोडा.
बाबा गाडी येते ना रे. बाय दिदी माझा हांडा राहिला बाय घरी. हो पण मी हांडा रिकामा करून ठेवला ना अगं.
हा, कोंबड्याचे पप्पाचे कापून टाकलेले.
चुकला का वाट आपण?
त्या डांबरीला नाही यायचं. फुफुटाचा फुफुटाचा रस्ता आहे का कसा?
बया अबो ह्या मामाला फड बघायला लावलं की असलंच फड बघत येतं का बी. एकच फड राहिलाय पण बघ नाही कसला फड आहे, भारी वाट.
तिथं कोणाचा भोंग्या राहता.
आलात माय फडाच्या जवळ जवळ चलत चलत. हो बाय बघ ना, आपण असं टोपली घेऊन चाललाच नाहीत की कवा. रिक्षा येत होते जागेवर न्यायला.
महाराष्ट्रात लयच लांब चालायला.
हो बाय, महाराष्ट्रामध्ये तर लयच लांब चालावं लागतं या.
आणि जागेवर गेला असताना लई लांब चालला मुक्त रस्ता.
हो बाय, हायवे न वाहन आणि वागत होते तरी.
काय म्हणले की हीच पाहिजे उचले पैसे घेतात म्हणजे.
हो काय झाले बाई, माझ्या बुटामध्ये काटा मोडलाय काय की बाई.
नाही हो, इथून तर नाही का काय माझ्या बसार पलीकडचा बी हाय वाटतंय आपल्याला.
ते तिकडं आहे आपलं, हे नाही आपलं, आपलं फड ते तिकडलं आहे.
मग पलीकडूनच जायला पाहिजे.
हो बाई,
त्या हवेने चांगलं होतं नव्हतं का नाही? त्या हव्यालाच रस्ता होता बरं का, माहिती का त्या गाड्याच्या मागे. बघा ना, हो का ही हवे तिथं आला ह्यो. मी नाही का म्हणलं ते इंग्लिश स्कूलच्या ते बस चालल्या होत्या का तिच्या मागे यायला पाहिजे. तिकडं हातान धरून बघत जायचं तिकडूनच जायचं मग इकडून मग लय त्या वाटाने या म्हणत होते ना, सरळ त्याच वाटाने.
किती मस्त ऊस उगवलाय.
चला ना इकडे ना आता कडेने बांधायचं. तू चले की होंडा.
कोणाला लय पळायला लागली या.
असलं असलं नाही तर घरचे बाई माणसं.
बाई लय मोठा आहे की माय फड,
लोकल जाणार.
लय मोठा फड आहे. पुन्हा पुढं तर सगळं करपलेला दिसायला बाय, वाळून गेलाय पुढं ऊस. काय आहे हो
आम्ही चालून सांगा तुम्हाला काय.
सांगा की, दिसायला लागले की आम्हाला ते काय कोथिंबीर आहे म्हणून.
दोन खा.
नका सांगू आम्हाला.
घेऊ का नको मग माय? दोन खा. घ्या पण दोन खा. भरपूर झालं चालू ना. हवा येत नसलं चल. काय इथंच बसू दे.
अं इथंच बसायचं, बसू मग इथं सावली आहे चांगली.
इथंच बैठ नका. देऊ का सगळ्याला जागा?